अजितदादा हेच मुख्यमंत्री व्हावे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटातर्फे नांदेडचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर पवार यांचे गणपतीकडे साकडे. तीन राज्याचे भाविकांचे श्रद्धास्थान असलेले पाळजच्या गणपतीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट नांदेडचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर पवार यांनी पाळज येथील गणपतीकडे नवस बोलला आहे. राज्याचे नेतृत्व अजितदादा यांनी करावे असा नवस केल्याचे विश्वंभर पवार यांनी सांगितले. येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा अजितदादा यांच्या नेतृत्वात सरकार यावे अशी प्रार्थना देवाला केली. जिल्हाध्यक्ष विश्वंभर पवार यांनी केलेल्या नवसामुळे पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट कार्यकर्त्यांनी अजित पवार हेच मुख्यमंत्री पदासाठी असावे अशी भावना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
पाळजचा सुप्रसिद्ध ग- गणपती आहे, नवसाला पावणारा गणपती आहे. आज आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये भोगस मतानं मताधिक्याने आमच्या राष्ट्रवादीचे सर्व आमदार जास्तीत जास्त निवडून यावे आणि येणाऱ्या काळामध्ये अजितदादा हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे ही नवसाला पावणारा सुप्रसिद्ध व्याख्यात असं महाराष्ट्रामध्ये नामांकित असलेला पाळज येथील लाकडी गणपती आहे. या ठिकाणी आम्ही नवस बोललेला आहे. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी लाखो भक्त आपले नवस प्रार्थना पूर्ण मा इच्छा व्यक्त करतात व त्याला शंभर टक्के मनाभावातून जे व्यक्ती पूजा करते त्याला गणपती बाप्पा हे आशीर्वाद देतात व नवसाला पावतात. आम्ही त्यामुळे आज नवस केलेला आहे की अजितदादा हे भावी मुख्यमंत्री म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये व्हावेत, ही आमची सर्व कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे.